नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागाची सुरुवात होते ती धनंजय आणि शारदा बाहेरून घरी येतात तेव्हा. घरात येताच त्यांना जीवा काही बायकांसोबत हसत खिदळत बोलताना दिसतो. हे दृश्य पाहून धनंजय चांगलेच संतापतात. हा मुलगा इथे काय करतोय असा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो. शारदा मात्र परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करत असते. धनंजयला शांत बसायला सांगते, कारण बाहेरच्या बायकांसमोर तमाशा नको व्हायला. जीवा उठून शारदासाठी जागा करून देतो आणि धनंजयच्या शेजारी बसायचा प्रयत्न करतो. पण धनंजयचा रोकटोक कटाक्ष पाहून तो लगेच उभा राहतो. तेवढ्यात आलेल्या बायका शारदाचं नशीब काढतात, इतका चांगला जावई मिळाल्याचं कौतुक करतात. यावर जीवा गमतीशीर उत्तर देतो आणि वातावरण थोडंसं हलकं करतो. थोड्याच वेळात नंदिनी हळदी कुंकवाचं सामान घेऊन येते. ती सर्वांना वाण देते, तिळगुळ वाटते. बायका वाण उघडतात आणि त्यात कपबशी पाहून खूप खुश होतात. जीवा त्यावर मिश्किलपणे म्हणतो की कपबशीमध्ये चहा प्यायची मज्जाच वेगळी असते. काही क्षणांसाठी सगळं वातावरण आनंदी होतं, पण धनंजयचा राग मात्र आतून वाढतच चाललेला असतो. इकडे दुसऱ्या बाजूला रम्या आणि वसू काव्याबद्दल कट रचताना दिसतायत. काव्याचा कमकुवत मुद्दा म्हणजे तिचा बोका, हे सगळ्यांच्या लक्षात आहेच. त्या बोक्याला काव्यापासून दूर केलं तर काव्या पूर्णपणे कोलमडेल असा विचार त्यांच्या मनात येतो. रम्या ही कल्पना ऐकून फारच आनंदी होते. पुन्हा घरात पाहुण्या निघून गेल्यानंतर धनंजय थेट जीवावर भडकतात आणि त्याला घराबाहेर जाण्याचा आदेश देतात. काहीही न बोलता जीवा घराबाहेर पडतो. बाहेर तो जुन्या आठवणींमध्ये हरवतो. तेवढ्यात गुड्डू येतो. थोडा नशेत असलेला गुड्डू एका व्हिडिओबद्दल सांगतो. नंदिनीने जीवाला आंघोळ घातलेली रील त्याच्याकडे असते. जीवा तो व्हिडिओ पाहून थोडासा भावूक होतो. दरम्यान घरात धनंजयला कळतं की तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामुळे घरात मोठा वाद होतो. धनंजय जीवावर गंभीर आरोप करतात. नंदिनी सुरुवातीला जीवाची बाजू घेते, पण व्हिडिओ पाहिल्यानंतर तिच्या मनातही संभ्रम निर्माण होतो. रागाच्या भरात ती थेट जीवाला जाब विचारायला जाते. इकडे गुड्डूच्या चुकीमुळे चुकून चुकीची रील अपलोड झालेली असते हे जीवाला समजतं. तो पूर्णपणे हादरतो. नंदिनी समोर आल्यावर जीवा स्वतःवर दोष घेतो, जरी त्याची चूक नसली तरीही. नंदिनी दुखावलेली असते आणि तिथून निघून जाते आणि जीवा पूर्णपणे कोलमडतो. पुढच्या दिवशी काव्या खूप आनंदात तयार होत असते. देशमुख अवॉर्ड फंक्शनसाठी ती सजत असते आणि तिच्या बोक्याला खोलीत ठेवते. हीच संधी साधून रम्या आणि वसू खोलीत येतात. हातात कात्री घेऊन त्या बोक्याला इजा करण्याचा प्रयत्न करत असतात.
पण ऐनवेळी पार्थ तेथे येतो आणि दोघींना रंगेहात पकडतो. रम्या खुलासा प्रयत्न करते, पण पार्थ ठामपणे सांगतो की काव्या आणि तिच्या बोक्यामुळे त्याला कुठलाही त्रास होत नाही, उलट त्याला ते सगळं आवडतं. रम्या आणि वसूला तो स्पष्ट इशारा देतो, यापुढे काव्या आणि तिच्या बोक्यापासून लांबच राहायचं. आजचा भाग इथेच संपतो, पण पुढचा भाग प्रचंड थरारक असणार आहे. नंदिनी आणि जीवाचं नातं आता काय वळण घेणार आहे हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. रम्याचा डाव आता पार्थ कसा उलटवेल हे पण पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा मित्रांनो. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की तुमचं मत कळवा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभारी आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.